शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्या म्हणजे आमच्या शेतातली पराठी या स्थितीवर आहे. मोठ्या प्रमाणात बोंडधारणा झाली आहे, पातेधारणा पण चालू आहे. जर तुमची पण या स्थितीत कपाशी असेल तर आपण याला तिसरं नियोजन करणार नाही, दोनच खताचं नियोजन करणार आहे. तिसऱ्या खतामध्ये आपण एन पी के जे मोबिलायझिंग बॅक्टेरिया असते एन पी के, ते आपण म्हणजे आळवणी करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याला तिसऱ्या खताचं नियोजन करणार नाही, दोनच खताचं नियोजन केले आहे. आणि आता यासमोर आपण याला ड्रिंचिंग करणार आहे N P K mobilising bacteria त्याची. त्याच्यानंतर आपण याचा रिझल्ट बघू कसा येईल. तर तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, आतापर्यंत आपण फक्त दोनच खताचं नियोजन केलं आहे, तरी पण आपण पराठीमध्ये मोठ्या प्रमाणात पातेधारणा आणि मोठ्या प्रमाणात बोंड लागलेले बघू शकता. आणि हे याचा रिझल्ट म्हणजे आपण बरोबर खताचं नियोजन केलं आहे, दोनच खतं पण क्वालिटीचे दिले आहे, त्याचा रिझल्ट आपल्याला बघता येते. आणि हे जे पाते आहे हे यू एस सत्तर सदुसष्ट वाण असलेल्या कपाशीमध्ये पाते लालच बघायला मिळतात. हे मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता नाही आहे याच्यामध्ये, कारण आपण मागच्याच फवारणीमध्ये B S F team B S F कंपनीचा T M X two lip micro chelated micronutrient दिलेले आहे. तर हे याचे पातेच असे असतात, लाल लाल लालसर असतात थोडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो वाढ आणि फळफांद्यांची वाढ, त्यासोबतच मोठ्या प्रमाणात बोंडसुद्धा लागलेले आहे. आणि स्ट्रेस आपल्या पराठीला तेवढा काही पडलेला नाही पावसाचा. तर या प्रकारे तुम्ही पण नियोजन करा, तुम्हाला पण नक्कीच फायदा होईलच. कुजलेलं सोयाबीन आणि या प्लॉटमध्ये टाकण्यात आलं होतं. तुम्ही आता हा रिझल्ट बघू शकता. मोठ्या प्रमाणात फळफांद्या आणि बोंडाचा आकार पण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर याच प्रकारे तुम्ही पण नियोजन करा, तुम्हाला रिझल्ट चांगलाच मिळेल. मित्रांनो, एका खतात म्हणजे.